फ्रेंड्स, आज आपण मराठी साहित्यिक व त्यांची टोपण नावे पाहणार आहोत, जे स्पर्धा परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. तर चला पाहूया. आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव आहे अनिल. दिनकर गंगाधर केळकर अज्ञातवासी. प्रल्हाद केशव अत्रे केशवकुमार. राम गणेश गडकरी गोविंदाग्रज. गोविंद त्र्यंबक दरेकर गोविंद. माणिक गोडघाटे ग्रेस. नारायण मुरलीधर गुप्ते बी, त्यांचं टोपण नाव आहे बी. शंकर काशीनाथ गार्गे शंकर काशीनाथ गर्गे नाट्यछटाकार आहेत, त्यांचं टोपण नाव आहे दिवाकर. गोपाळ नरहर नातू टोपण नाव मनमोहन. श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे पठ्ठे बापूराव. रावी टिकेकर यांचं टोपण नाव आहे धनुर्धारी. यशवंत दिनकर पेंढारकर यशवंत. गोविंद विनायक करंदीकर विंदा करंदीकर. गोपाळ हरी देशमुख टोपण नाव आहे लोकहितवादी. नारायण सूर्याजीपंत ठोसर संत रामदास. तुकाराम वेल्लोबा आंबिले संत तुकाराम. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचं टोपण नाव आहे आरती प्रभू. हा पण प्रश्न विचारला जातो. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. कृष्णाजी केशव दामले केशवसुत. राम गणेश गडकरी विनोदी लेखन यांचं प्रसिद्ध आहे. राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे बाळकराम. चंद्रशेखर शिवराम गोरे टोपण नाव आहे चंद्रशेखर. शंकर केशव कानेटकर गिरीश. त्र्यंबक बापूजी ठोंबरे बालकवी. माधव त्र्यंबक पटवर्धन माधव जुलियन टोपण नाव. काशीनाथ हरी मोडक माधवानुज. काशीनाथ हरी मोडक यांचं टोपण नाव माधवानुज असं आहे. द्वारकानाथ माधव पितळे यांचं टोपण नाव आहे नाथ माधव. दत्तात्रय कोंडो घाटे यांचं टोपण नाव आहे दत्त. के.ज. पुरोहित यांचं टोपण नाव आहे शांताराम. विनायक जनार्दन करंदीकर यांचं टोपण नाव आहे विनायक. मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे संत ज्ञानेश्वर.